नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. धुलीवंदनच्या सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीवाल्यांना खूप खूप शुभेच्छा, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि सकाळच्या इथं व्हिडिओला सुरुवात केली तर थोडाफार कलर खेळ आम्ही लावला आहे. आणि चला आता दिवसभराचं काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर ब्लॉगला सुरुवात झाली सकाळीच आणि झाडून वगैरे सर्व काही झालं, पूजा वगैरे करून. तर इथं रात्रीची होळी पेटवली का दुसऱ्या दिवशी आम्ही इथं ह्या पद्धतीने पूजा करायची, त्याला थोडासा नैवेद्य दाखवायचा दुसऱ्या दिवशी. तर रात्रीचा पुरणपोळीचा नैवेद्य असतो होळीच्या दिवशी होळी पेटवताना, पण दुसऱ्या दिवशीसुद्धा अशा पद्धतीने कोणी पुरी भाजी किंवा रवा, तर अशा पद्धतीने काही का होईना गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आणि छानपैकी पूजा वगैरे करायची. तर कापूर, अगरबत्ती, धूपदीप लावायचं छानपैकी आणि पूजा करायची त्याच्यामध्ये आणि भेल घालायचा असं म्हणते आमच्याकडं. तर सकाळच्या पारी होळीला इथं भेल घाली त्या. तर पूजा करून अशा पद्धतीने आपण एक चक्कर मारायचा. रात्रीचं आपण पाणी घालतो तर इथं पाच चक्कर मारितो आणि ते चक्कर आपण बोंबा ठोकून मारत असतो. तर जेणेकरून प्रत्येकजण म्हणत असतं का होळीच्या दिवशी बोंबा मारायच्या असत्या. तर अशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी आमच्याकडे पूजा करीत असत्या. तर पूजा वगैरे छानपैकी झाली. इथं शेवयाचा उपमा बनवला आहे मस्तपैकी नाश्त्यासाठी. नाश्ता वगैरे करणार आहे आणि बाकीचं सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार. तर इथं देवपूजासुद्धा स झालेली आहे. तर अगोदर देवपूजा करून घेतली, नंतर मी बाहेर हेल वगैरे घातला आणि मुलं बघा दुपारच्या वेळेत तर इथं चाललं त्यांचं कलर खेळायचं काम. तर भरपूर पाणी मस्ती चालली त्यांची, पाणी आलं होतं. तर अशा पद्धतीने कलर खेळायचं काम चालू आहे. तर सकाळी सकाळीसुद्धा कलर त्यांचा थोडाफार लावायचा चालू होतो आणि नंतर संध्याकाळी थोडासा कोरडा कलर आम्ही खेळणार आहे किंवा लावणार आहे.
मला तुमच्या बाजूला विसरून जावा.
ए टाकीतलं पाणी कशाला उपस
जा लवकर वर, नाही तर मग काय अजून
भिजव.
ती बारकी बाटली तर इकडं
जावा.
मोकळी घेऊन
ती तुला सोडणार नाही.
नको येऊ, आम्हाला काय करत नाही ती माती प्रतीक.
कर कर कर, मी सांगतो तुला. हा हा.
चला तर इथं पुन्हा परत संध्याकाळी इथं चालली तयारी. तर आपल्याला तळी तळी क भरायची आणि इथं मी प्रसाद बनवते मुलांना देण्यासाठी. तर खोबऱ्याची वाटी वगैरे भंडारा ते तर असतोचे, पण थोडासा रवासुद्धा बनवते. तर चला इथं पा पाच जणं तळी भरणारे आणि देवसुद्धा नाचवणारे, जेणेकरून ज्याच्याकडं वीर आहे, वीरदेवाचा टाक आहे, तर ते छानपैकी इथं नाचत असत्या होळी झाल्या दुसऱ्या दिवशी.
दोन दोन बोट लावायचे, तुम्हाला पळत बिळत नाही लावायचा.
तर आमच्याकडं पण सुद्धा नाचवत्या. तर बघा, तर इथं कोरडे मी कलर घेतले आणि कलर नाही हे तर गुलाल वगैरे हळद असं घेतलं लावण्यासाठी, सगळी तयारी करून घेतली. इथं आता तळी भरायची आणि दिवटी वगैरे सुद्धा लावून घेतलं, ज्याच्याकडे दिवटी आणि लावून घ्यायची मस्तपैकी.
मोहन बाबांची.
इथं दिवटी विवटी लावून आणि इथं तळी पाच जण तळी उचलणारे.
सदानंदाचा येळकोट येळकोट
तर बघू शकता अशा पद्धतीने.
भैरोबाचे
येळकोट
चांग भले चांग भले चांग भले ऐसा उदे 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 उदे.
चांग भले चांग भले अंबाबाईचा
थांब, तुम्ही नाही लागत ते.
महिन्याला असं सिस्टीम सांगेल.
दीदी आता तू म्हण ग ते.
हा आता म्हणजे बाप्पा लावा, आम्हाला बी लावा, आम्हाला बी लावा.
धर.
म्हणते त्याला तर तो ऐकतोय.
त्याला दोन बाबा मी राहिले.
अरे त्याचा अर्धा दोन बदला कुठे गेला?
याला पप्पा याला नीट लावा ना.
बदला कुठे आली नाही नंतर कधी.
एक
येळकोट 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 भैरवाचे चांगले अंबाबाईचा उदे उदे, रेणुका माताचा उदे उदे.
चांग चांग
की तुरा खोबऱ्याचा कुटका, भंडाऱ्याचा भडका, बोला अहंकार सदानंदाचा येळकोट
येळकोट
चला तिला छानपैकी तळी उचलून झाली आणि आता इथं जेणेकरून आपण खोबऱ्याची वाटी घेतली, त्याच्यामध्ये छान पाच सात
येळकोट, जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, हरिमदन मल्हारी तुळशी प्रचंडा, येळकोट येळकोट जय
जय मल्हार.
जण करायचे आणि अगरबत्ती दिवटी घेऊन त्यांच्या मार्गावरून इथं आपण करीत असतो.
मल्हार सदानंदाचा येळकोट.
आणि नंतर इथं तळी भंडार झाल्या, प्रसाद वाटून झाल्या आणि इथं वीरदेवाचे पाच जणांनी नाचवायचे असते. तर अशा पद्धतीने यांनी पाच जणांनी थोडेसे आपले नाचवले. तर बघू शकता अशा पद्धतीने घराच्या घरामध्ये. तर वीरदेवाचा टाक असला का होळी झाल्या दुसऱ्या दिवशी नाचवत असत्या. तर आम्ही मागच्या वर्षापासून तर मस्त म्हणजे पूजा वगैरे करतो, तळी भरितो आणि वीरदेवाचं म्हणजे ना नाचवतो सुद्धा. तर आम्हाला आमच्या सासू सासऱ्यांनी सांगितलं तेव्हापासून आम्ही सुद्धा करायला लागलो. तर देव त्यांच्याकडे होते, आम्ही मागच्या वर्षापासून आमच्याकडे आणले, तेव्हापासून आम्ही इथंसुद्धा करतो. आणि इथं सगळेजण आहे, त्याच्यामुळं घरातल्या घरामध्ये तर देव नाचवणं होऊन जातं, प्रसाद करीतो आणि सगळ्यांना छान आणि मुलांना पण माहिती भेटते थोडीफार.
आहा, जमतंय बाबा, स्टाईल होती तुला.
अरे
दुसरा.
हा हा.
येळकोट काय म्हणा म्हणलं की नाही.
भंडारा उधळावा असा थोडासा जरा.
काय म्हणते ना, थोडंफार आपण नाचवतो, अशा पद्धतीने करतात. तर त्यांचं त्यांचा साक्ष मारक ते करून घेतात. तर अशा पद्धतीने आम्ही छानपैकी देवांची पूजा वगैरे, प्रसाद आणि थोडक्यात आनंद साजरा केला आणि मस्तपैकी देवसुद्धा नाचून झाले आणि आता इथं कलर खेळायला लागले.
ह्याला, ह्याला, ह्याला.
कलर वगैरे काही नाही, इथं गुलाल तीन कलरचे घेतले आणि छानपैकी आता तुम्ही म्हणशाल का लहान बाळाला कलर लावला, पण ते कलर वगैरे अजिबात नाही. तर गुलाल येतो आणि छानपैकी तीन चार कलरचा गुलाल घेतला. मस्त सगळ्यांनी कोणाला कोरडा गुलाल लावला.
लय नको लावू.
तर बघू शकता अशा पद्धतीने आम्ही आज धुलीवंदन साजरं केलं. छानपैकी घराच्या घरामध्ये सगळ्यांनी कलर लावून एकत्र येऊन आणि खूप छान मजा घेतली. तर बघू शकता देवाचा सुद्धा कार्यक्रम झाला, कलर सुद्धा लावून झाला. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ तुमच्याबरोबर आजचा दिवसभराचा साजरा केला.
पप्पा साईडला व्हा थोडं.
अरे मा झालं.
थोडं लाव.
मी लावतोय, थांब. अरे माझं उद्या ना, मग तुम्ही लावा ना. नाही का?
आपण इथेच बसू.
थांब सगळ्यांना थांब, झालं लावतो. तुला लावला का? ए धर. ए सर, तू टिकाव.
अरे लावले भाऊ.
अली बुद्धी पप्पा जायला. टाकल्या. ए, इकडं, इकडं. टाकल्या. तुला झालं का? हे सगळे आम्ही केमिकलचे रंग आणले. झालं की? इकडं कर.
थोडं
अलीमुद्दीन कलीमुद्दीन
इकडे पुढं.
थोडं ग, थोडं थोडं लाव.
अलीमुद्दीन कलीमुद्दीन.
ज्याने उठाव त्याने ताण घ्यावा.
इकडे गावाला तिकडून व्हिडिओ मध्ये नाही दिसत. हाय म्हणता येईल.
मम्मी इकडं.
उद्या उद्या आपल्या फेस्टिवलला जायचं. फेस्टिवल.
झालं. होली ए, कसं उगतं कॅमेरा.
चला तर आजचा व्हिडिओ सकाळपासून अशा पद्धतीचा साजरा केला आणि छानपैकी देवपूजा किंवा तळी भंडार, सकाळचं नाश्ता, प्रसाद, सगळं दिवसभराचं मी तुमच्याबरोबर शेअर केलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.